हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पुत्रदा एकादशी व्रतकथा मराठीमध्ये सांगते की या व्रतामुळे संतान प्राप्ती होते आणि मुलांचे आयुष्य वाढते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. कथा अशी आहे की एका राजाला पुत्र प्राप्त होत नव्हती. तेव्हा त्यांनी त्यांना ऋषींनी त्याला पुत्रदा पौष पुत्रदा एकादशीचे व्रत सांगितले. हे व्रत विधिपूर्वक केल्यावर राजाला पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या व्रताला पुत्रदा असे नाव पडले. पुत्रदा एकादशीची व्रतकथा ऐकण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल किंवा माझा आवाज तुम्ही सर्वप्रथमच ऐकत असाल तर आपल्या चॅनेलला म्हणजेच भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुम्ही जर एकादशी करत असाल तर एकादशी केल्याचे फळ मिळते ही कथा ऐकल्यावरच. यामुळे या कथेमुळे आपल्या घरातील लहान मुले यांचे आयुष्य वाढते, आरोग्य चांगले होते आणि ज्यांना पुत्र पुत्र पौत्रादी होत नसतील, मुलं होत नसतील, संतान होत नसेल तर संतानाची प्राप्ती होते. तर चला तर मग पुत्रदा एकादशीची व्रतकथा ऐकू. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी किंग पुरोहित नावाचा एक राजा होता. त्याला पुत्र नव्हता म्हणून तो खूप दुःखी होता. एका ऋषीने त्याला पौष पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे सल्ला दिला. ऋषींनी सांगितल्या त्याप्रमाणे त्याने पौष एकादशीचे व्रत केले. म्हणजे पौष महिन्यातील पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यामुळे त्यांना संतान सुख मिळाले. राजाला ऋषींनी व्रत करण्याची पद्धत सांगितली. दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे आणि एकादशीला उपवास करावा आणि द्वादशीला तो सोडावा. या व्रतामध्ये भगवान विष्णूंची पूजा करावी. राजाने या व्रताचे पालन केले आणि त्याला पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. या व्रतात हे व्रत कसे करायचे, ह्या व्रताचे महत्त्व, संतान मूलबाळ व्हावे म्हणून हे व्रत करावे. हे विशेष फलदायी व्रत मानले जाते. ज्यांना होत नसेल मूलबाळ त्यांनी अवश्य करा हे व्रत. आणि हे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षही मिळतो. त्याचबरोबर या दिवशी या व्रताच्या दिवशी भात खाणे टाळावे. म्हणजे जे लोक हे उपवास करत नाहीत आणि उपवास करतात तर दुसऱ्या दिवशी भात खाऊ नये, भात खाऊन हा उपवास सोडू नये, कारण त्यात पापाचा वास असतो असे म्हणतात. ह्याविषयी मी संपूर्ण सविस्तर कथा जी आहे ती तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर नक्कीच भात खाणे टाळावे.
तर पूजेची पद्धत अगदी थोडक्यात सांगणार आहे. तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरात विष्णूंची मूर्ती असेल, जर नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये ना बाळकृष्णाची मूर्तीही असतेच. म्हणजे प्रत्येक स्त्रीला लग्नामध्ये तिच्या माहेराकडून बाळगोपाळाची मूर्तीही दिली जाते. जर नवविवाहित स्त्री असेल तर असेलच, जर तुमच्या घरात नसेल बाळगोपाळ बाळकृष्णाची मूर्ती तर तुम्ही विकत आणली ह्या दिवशी एकादशी दिवशी तर खूप चांगले असते, खूप फलदायी असते. आणि आपल्याला ह्यांची स्थापना करायची आहे आणि ह्यांना गंगाजल, पिवळे चंदन, फूल, धूप, दीप, फळ अर्पण करून पूजा करायची आहे. आणि विशेष करून तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि अकरा, एकशे आठ किंवा जर तुळशीपत्र म्हणजे तुळशीची पानं जी आहेत ती घ्यायची आहेत. आणि शक्यतो मंजिरी असतील तर अतिशय चा उत्तम, जर नसेल तर एक तुळशीचे पान जरी घेतले तुम्ही, अशी एकशे आठ पानं घेतली, जर एकशे आठ पानं जरी नसतील तर अकरा पानं जर असतील तरीही चालणार आहे. तर ती पानं घेऊन तुम्हाला ते प्रत्येक वेळी ते पान जे आहे विष्णू भगवान विष्णूच्या मूर्तीला, बाळकृष्णाच्या मूर्तीला व्हायचं आहे. तर ते कसं व्हायचं आहे, प्रत्येक वेळी मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो ठेवायचा आहे. जर एकशे आठ पानं नसतील, अकराच पानं आहेत तर तुम्ही ती अकरा पाने वाहायची आहेत, पुन्हा ती बाजूला काढून घ्यायची, पुन्हा ती अकरा पानं पुन्हा पाण्यात बुडवून पुन्हा व्हायची आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करून करायचा आहे. यामुळे तुम्हाला ज्यांना मूलबाळ होत नसेल त्यांना मूलबाळ होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे संतान प्राप्ती तर होतेच, पण त्याचबरोबर ज्यांना मूलबाळ आहे तर त्या मुलां त्या मुलांना आरोग्य प्राप्त होते. बऱ्याच वेळा आपण बघतो की लहान मुले ह्या दिवसात ना बरीच आजारी वगैरे पडतात, तर आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी सुद्धा हे व्रत केले जाते. तर नक्कीच हे करा आणि हे व्रतकथेचे पठण अवश्य करावे. ज्यांना हे माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर द्वादशीला बारा वाजायच्या आधीच, बारस म्हणजे बारा वाजायच्या आधीच तुम्ही उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडताना काळजी घ्यायची, भाताचे ग्रहण करायचे नाही आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. जर हे मंत्र म्हणायला जर जमत नसेल, लक्षात राहत नसेल तर तुम्ही अतिशय साधा सोपा मंत्र आहे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे नक्की म्हणू शकता पूजा करताना. तर धन्यवाद. भेटू पुन्हा छान अशी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन किंवा माहिती घेऊन भक्तीविषयी, श्रद्धेविषयी, देवी देवतांविषयी.